नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, थकीत एरियरचा पैसा लवकरच खात्यात जमा होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकार आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतनाव्यतिरिक्त विविध भत्त्यांची सुविधा देते. सरकार कर्मचाऱ्यांना महागाईच्या ताणातून दिलासा मिळावा यासाठी महागाई भत्ता डीए, महागाई दिलासा डीआर आणि गृहनिर्माण भत्ता एचआरए यासारख्या सुविधा देते. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये बकाया एरियर मिळण्यासंबंधी मोठ्या चर्चा सुरू आहे. केंद्र सरकारने या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला आहे हे जाणून घेऊया. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता डीए आणि महागाई दिलासा डीआर मध्ये वाढ करते. सहसा ही वाढ जानेवारी आणि जुलै महिन्यात जाहीर होते. मात्र प्रत्यक्षात वाढ लागू करण्याची प्रक्रिया मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात केली जाते. यावर्षी 2025 मध्ये सरकारने अद्याप डीए वाढीची अधिकृत घोषणा केलेली नाही. सहसा सरकार 6 महिन्यांनी डीए मध्ये वाढ जाहीर करते. यामुळे कर्मचाऱ्यांना यंदा वाढीची प्रतीक्षा करावी लागत आहे. डीए वाढीसोबत एरियरचा लाभ मिळणार. डीए मध्ये वाढ जाहीर केल्यानंतर वाढीचा परिणाम मागील तारखेपासून लागू केला जातो. मात्र त्यामुळे डीए जाहीर केल्यापासून तो लागू होईपर्यंतचा बकाया रक्कम एरियर कर्मचाऱ्यांच्या पगारात जमा केली जाते. मागील 7 वर्षापासून सरकारने दरवर्षी 3% ते 4% पर्यंत महागाई भत्ता वाढवला आहे. यंदा देखील कर्मचाऱ्यांना 3% वाढीची अपेक्षा आहे. जर सरकारने यंदा मार्च महिन्यात डीए वाढ केली तर वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू होईल. म्हणजेच जानेवारीपासून मार्चपर्यंतच्या काळातील वाढीव रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात एरियरच्या स्वरूपात जमा केली जाईल. कोविड काळात थांबवला होता डीए वाढीचा निर्णय. कोविड महामारीच्या काळात सरकारने आर्थिक स्थिती ढासळल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना डीए वाढवण्याचा निर्णय 18 महिने थांबवला होता. यामुळे जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीतील 3 डीए वाढीच्या हप्त्यांचा बकाया बाकी राहिला आहे. कर्मचारी हे पैसे मिळावे यासाठी सतत सरकारकडे मागणी करत आहेत. सरकारचा ठाम निर्णय, एरियर मिळणार नाही. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना थांबवलेले बकाया एरियर देण्यास साफ नकार दिला आहे. सरकारने यापूर्वीच स्पष्ट केले आहे की कोविड महामारीमुळे झालेल्या आर्थिक ताणामुळे त्यांनी एरियर त्यानंतरच्या संकटामुळे थांबवलेला डीए एरियर दिला जाणार नाही. सरकारने महामारीच्या काळात लागू केलेल्या विविध योजना आणि आर्थिक आघाडीवरच्या दबावामुळे एरियर देणे शक्य नसल्याचे सांगितले आहे. कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा कायम. सरकारने डीए वाढीबाबतचा लवकरच निर्णय घेण्याची शक्यता आहे. जर मार्च महिन्यात सरकारने डीएमध्ये 3% पर्यंत वाढ केली तर एरियरसह वाढीव रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. मात्र थांबवलेला एरियर मिळणार नाही हे सरकारने स्पष्ट केल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या समाधानाला गालबोट लागण्याची शक्यता आहे. धन्यवाद.